अ, आज हे जे जलसमाधी आंदोलन होतं, सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होतं. अ, बराच वेळ झाला या आंदोलनाला प्रशासन येत नव्हतं, परंतु आपण आलात आणि प्रशासनाच्या माध्यमातून अ, त्याचा तोडगा निघाला. काय नेमकं तोडगा निघाला?
आज अ, लातूर निलंगा तालुका म्हणून नाही, पण लातूर जिल्ह्यातले सर्व समस्त महादेव कोळी समाज बांधव इथं तेरणा नदीवर आलते. सकाळपासून जे त्यांनी प्रश्न मांडलेत त्यांचा अतिशय ज्वलंत आणि रास्त विषय आहे. अनेक वर्षात फक्त सर्टिफिकेटचा असेल आणि किंवा कोळी समाज म्हणून महादेव कोळी त्यांची जी पोट झाला आहे, हा जो प्रश्न आहे अनेक ठिकाणी प्रलंबित आहेत आणि जो आज रोष व्यक्त झाला आहे त्याचं कारण म्हणजे पंचवीस किंवा अठ्ठावीस तारखेला जी एक बैठक होती, त्यांचे काय शासन दरबारे पंचवीस आमदाराच्या प्रेशरमध्ये जी बैठक होती, ते बैठक कुठं तर झाली नाहीये, त्याच्याबद्दल एक राग व्यक्त करून कुठं तर तोडगा निघणार नाही ही भावना समाजाच्या बांधवांमध्ये निर्माण झाली. त्याच्यामुळे आज ती जलसमाधीचा प्रयत्न केले. आज आम्हाला ही विषय कळल्यानंतर एक कार्यकर्ता म्हणून, लातूरचा नागरिक म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. आम्ही त्याला आश्वस्त केले, एस डी एम साहेबाला मी तिथं विनंती केल्यात आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून तिथं सूचना पण केल्यात, ज्या सर्टिफिकेट इथं पेंडिंग असतील त्यांच्यावर कुठेही अडचण न होता ते लवकरात लवकर मार्गी लावण्यात यावं. त्याचबरोबर समाज बांधवांचे जे विषय असतील ते तात्काळ शासन दरबारी आपण पाठवून ज्वलंत विषय मुख्यमंत्री स्तरावर तुम्ही घ्या. आणि त्यात मी स्वतः आश्वस्त केलंय की मुख्यमंत्री स्तरावर तुम्ही हा विषय लवकरात लवकर मार्ग तोडगा काढणं गरजेचं आहे. विरोधी पक्षाचे जे अनेक पक्षाचे इथं नेते होते त्यांनी पण त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका दाखवली. मला विश्वास आहे सर्व पक्षांनी ह्याच्यामध्ये राजकारण कुठं न आणता जर सकारात्मक भूमिका ठेवून जर पुढं हे केलं तर निश्चित कोळी समाज बांधवांना मराठवाड्याच्या न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.